राम राम मंडळी, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही या रब्बी हंगामामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये खानदेश आहे, मराठवाडा आहे, त्याच्यासोबतच विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती जो काही हरभरा आहे तर या पिकाची तिथं लागवड होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रति एकरातून बऱ्यापैकी आपण 8 क्विंटलपासून 15 क्विंटलपर्यंतसुद्धा एका एकरातून जो काही हरभरा आहे तर तो हरभरा तिथं घेऊ शकतो. आणि निश्चितच इतर पिकांच्या तुलनेत आपल्याला हरभऱ्याला कुठेतरी थोड्याफार प्रमाणात मी म्हणतोय जो बाजारभाव आहे तर तो चांगला भेटलेला आपल्याला पाहायला मिळतो. 10-12 क्विंटलपर्यंत जर तुम्ही एका एकरातून योग्य वाणाची लागवड करून जर तिथं लागवड केली तर निश्चितच आपल्याला जास्तीत जास्त फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. हरभरा बियाण्याची निवड करताना टॉपचे बियाणं कोणते आहेत? मित्रांनो, तेच तेच बियाणं असतात, परंतु आपल्याला योग्य बियाण्याची योग्य जमिनीवरती आणि त्याच्यासोबतच आपलं जी शेती आहे तर ती बागायती आहे का, जिरायती आहे का, या हिशोबाने आपल्याला योग्य वाणाची तिथं निवड करणं गरजेचं आहे. गेल्या 2-3 वर्षामध्ये काही 1-2 नवीनसुद्धा जे काही बियाणं आहेत तर ते उपलब्ध झालेले आहेत, जे की आपण मशीनच्या सहाय्याने किंवा हार्वेस्टरच्या सहाय्याने त्यांची काढणीही तिथं करू शकतो. आणि एकंदरीत आपला जो काही कापणीचा किंवा मजुरांचा जो खर्च आहे तर तो आपल्याला तिथं कुठं कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि निश्चितच आज मी तुम्हाला जे रेग्युलर वाहनं चालतात त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या वाहनाची निवड करणं गरजेचं आहे त्याचीसुद्धा माहिती देणार आहे. आणि जे काही नवीन गेल्या 2-3 वर्षामध्ये चांगले बियाणं आलेले आहेत तर त्या बियाण्यासंदर्भात, त्या वाहनासंदर्भात सुद्धा आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक परभणी कृषी विद्यापीठ, जे काही आपलं विद्यापीठ आहे मराठवाड्यामधलं, तर या विद्यापीठानं परभणी चना 16 या नावाचं सुद्धा एक नवीन संकरित बियाणं गेल्या 2 वर्षापासून आपल्या शेतकरी मित्रांना तिथं दिलेलं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर या वाणाचे जे काही प्रमुख वैशिष्ट्य आहेत तर ते इथं जाणून घेऊ. तत्पूर्वी तुम्ही या वाणाच्या दाण्याचा जर विचार केला तर आपल्याला थोडा बोल्ड मोठा दाणा असल्याचं तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पक्वतेचा म्हणजे पेरणीपासून काढणीला येण्याच्या कालावधीचा जर विचार केला 110 ते 115 दिवसाच्या आसपास हे जे काही वाण आहे तर ते आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळणार आहे. सरासरी प्रति हेक्टरी म्हणजे 2.5 एकरातून जर उत्पन्नाचा जर विचार केला तर 30 क्विंटलपर्यंत सुद्धा तुम्ही या वाणाचं 2.5 एकरातून म्हणजे 1 हेक्टरमधून तिथं उत्पादन घेऊ शकता. प्रति एकराचा जर विचार केला 10, 12, 15 क्विंटलपर्यंत सुद्धा तुम्ही या वाणाची लागवड करून प्रति एकरी जे काही उत्पादन आहे तर ते घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्ही पाहू शकता टपोरे दाण्याचं हे वाण आपल्याला पाहायला मिळतं आहे. 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, 100 दाण्याच्या प्रायोगिक तत्वावर जे वजनाचा जर विचार केला तर आपल्याला 29 ते 30 ग्रामपर्यंत जे काही वजन आहे तर ते आपल्याला या परभणी चना सोहळ्याचं तिथं पाहायला मिळतंय. 25 ग्रामच्या पुढंच आपल्याला सरासरी 100 दाण्याचं जे वजन आहे तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हरभऱ्याची बियाण्याची निवड करण्यापूर्वी आपल्याला त्या हरभऱ्याच्या व्हरायटीचं 100 दाण्याचं वजन किती आहे बऱ्यापैकी जर विचार केला तर 20 ग्रामच्या जर पुढं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त उत्पादनाची अपेक्षा त्या बियाण्याकडून, त्या व्हरायटीकडून तिथं ठेवू शकता. भरपूर साऱ्या अशा व्हरायटी आहेत ज्यांचे जे दाणे आहेत तर ते आपल्याला बारीक असल्याचं पाहायला मिळतंय. 15-16 ग्रामपर्यंत 100 दाण्याचं वजन भरतंय आणि त्या हरभऱ्याच्या झाडाला 200-300 घाटे लागलेलं तिथं आपल्याला दाखवलेलं पाहायला मिळतं. परंतु उत्पादन जे आहे तर ते आपल्याला एका एकरातून तिथं कमी भरताना पाहायला मिळणार. मित्रांनो, जे काही देशी बियाणं, जे काही देशी व्हरायटी असतात तर त्यांचा 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला सरासरी 25 ग्रॅम जर भरत असेल तर निश्चितच तुम्ही अशा व्हरायट्यांची तिथं लागवडही करू शकता. मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही विल्टिंग रोग येतो, मर रोग येतो, तर त्या मर रोगाविरुद्ध लढण्याची जी काही रोगप्रतिकारक क्षमता आहे तर ती आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळते. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तर तो तुम्ही या वाणाची यांत्रिकीकरण म्हणजे हार्वेस्टर मशीनच्या सहाय्याने सुद्धा हार्वेस्टिंग करू शकता. या वाणाला जमिनीपासून थोडं वरच्या साईडला जे काही घाटे आहेत तर ते लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी जमिनीच्या दिशेला किंवा जमिनीला खेटून जे काही घाटे आहेत तर ते लागत नाही. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जो काही परभणी चना 16 आहे तर या वाणाची निवड करण्याचा विचार यावर्षी करू शकता. सुरुवातीचं जर पहिलंच वर्ष असेल तर थोड्या क्षेत्रावरती 5 एकर लावणार असेल तर 1-2 क्षेत्रावरती या वाणाचा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सुपर जॅकी, जे काही आपलं PDKV विद्यापीठ आहे तर यांनी सुपर जॅकी या नावासुद्धा जे काही संकरित जे आपलं जॅकी 9218 होतं तर याच्यावरती संकर किंवा नवीन प्रयोग करून हे जे काही वाण आहे तर ते आपल्याला विकसित केलेलं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जास्त उत्पादन देणारं हे वाण आहे. प्रति हेक्टरी सरासरी उत्पन्नाचा जर विचार केला तर 20-22 क्विंटल तुम्ही प्रति हेक्टरी उत्पादन घेऊ शकता. 9-10 क्विंटलच्या पुढं सरासरी प्रति एकरातून जे काही उत्पादन हे तुम्ही याचं घेऊ शकता. याच्या प्रमुख वैशिष्ट्याचा जर विचार केला, जसं जॅकी 9218चं पण आहे, परिपक्वतेचा जो कालावधी आहे मित्रांनो तर तो आपल्याला लवकर असल्याचं पाहायला मिळतं आहे. 98 ते 110 दिवसाच्या आसपास हे जे वाण आहे तर ते आपल्याला काढणीला येणारं पाहायला मिळणार आहे. 100 दाण्याचा जर वजनाचा विचार केला तर 26 ग्रॅमच्या आसपास म्हणजे सरासरी 25-26 ग्रॅमच्या आसपास 100 दाण्याचं वजन या वाणाचं सुद्धा भरते. म्हणजे लागवडीसाठी आणि उत्पादन चांगलं देणारं हे जे वाण आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या प्रमुख वैशिष्ट्याचा जर विचार केला तर मशीनने काढण्यासाठी सुद्धा हे वाण जे आहे तर ते आपल्याला उपयुक्त असल्याचं पाहायला मिळतंय. पूर्वीचा जॅकी 9218 आहे या लोकप्रिय वाणामध्ये सुधारणा करून विकसित केलेलं हे जे वाण आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, हे जे दोन प्रमुख महत्त्वाचे जे नवीन लॉन्च झालेले जे वाण आहेत तर ते मी इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर सगळ्यांचं आवडतीचं वाण आहे मित्रांनो जॅकी 9218. कोणत्याही जमिनीमध्ये तुम्ही याचं जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. बागायती जमिनीमध्ये जर विचार केला तर 30 क्विंटलच्या आसपास प्रति हेक्टरी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी याचं उत्पादन हे घेतलेलं आहे. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाण्याचा निचरा, भरपूर पाऊस झालेला आहे. पाण्याचा निचरा शक्यतो यावर्षी लवकर आपल्याला झालेला पाहायला मिळणार नाही. त्यातले त्यात थंडी म्हणजे जमीन वापसा कंडिशनवर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, तर या वाणाचा जर विचार केला तर उशिरा लागवडीसाठी सुद्धा तुम्ही या वाणाचा विचार हा करू शकता. पिवळसर तांबूस रंगाचे टपोरे दाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे वाणसुद्धा मर रोगासाठी रोगप्रतिकारक क्षमता आपल्याला दाखवताना पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. MP आहे, गुजरात आहे, आपल्या महाराष्ट्राला जे लगतचे जे राज्य आहेत तर त्या राज्यामध्ये सुद्धा भरपूर सारे शेतकरी या वाणाची लागवड करत आलेले आहे. मित्रांनो, बागायती त्याच्यासोबतच जिरायती या दोन्ही रानामध्ये या वाणाचा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर दिग्विजय हे सुद्धा जे हरभऱ्याचं वाण आहे तर ते आपल्याला चांगलं असल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्याला 90 ते 95 दिवसाच्या आसपास याचा परिपक्वतेचा कालावधी आहे. जिरायती तसेच बागायती या दोन्ही रानामध्ये तुम्ही या वाणाचा विचार हा करू शकता. 30-35 क्विंटल प्रति हेक्टरी याचं उत्पादन घेऊ शकता. 10-12 क्विंटल प्रति एकरी तुम्ही या वाणाची लागवड करून उत्पादने घेऊ शकता. त्याच्यानंतर फुले विक्रांत हे सुद्धा वाण चांगलं आहे मित्रांनो. तुम्हाला जर हे वाण भेटलं तर याचा विचार तुम्ही अवश्य करून पहा. विशाल थोडं बारीक दाणे आहेत मित्रांनो. 100 दाण्याचं वजन आपल्याला 18-20 ग्रामच्या आसपास कदाचित भरलेलं पाहायला मिळू शकतं. अधिक भाव मिळून देणारा वाण आहे मित्रांनो. थोडी जी चकाकी दाण्याला शायनिंग असते तर ती आपल्याला जास्त असल्याची पाहायला मिळते. 105 ते 110 105 ते 110 दिवसाच्या आसपास हे जे वाण आहे तर ते काढणीला येतं. त्याच्यानंतर PKV Kanak आहे, दप्तरी 21 हे वाणसुद्धा गेल्या 3-4 वर्षामध्ये जास्तच प्रचलित झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याचा जो दाणा आहे मित्रांनो तर तो थोडा बारीक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 100 दाण्याचं वजन थोडं कमी आहे. 105 ते 110 दिवसाच्या आसपास हे जे वाण आहे तर ते परिपक्व झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बागायती रानामध्ये सरासरी तुम्ही 30-32 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन जे आहे तर या वाणाचं घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढच्या वाणाचा अंकुर सीड्स कंपनीचं सुद्धा जे चिराग हे जे वाण आहे तर हे आपल्याला चांगलं असल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, 105 ते 110 दिवसाच्या आसपास हे जे वाण आहे तर ते काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आतापर्यंत आपण जी वाणं पाहिली त्याच्यामध्ये दप्तरी 21 आहे, जाकी 9218 आहे, चना 16 आहे. ही जी वाणं आहेत मित्रांनो, तुम्ही बागायती रानामध्ये देशी वाण म्हणून या वाणांची तिथं लागवड करू शकता. चिरागसुद्धा हे जे वाण आहे तर हे आपल्याला चांगलं असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आतापर्यंत आपण जी वाणं पाहिली आहेत मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तर ती बागायती जमिनीसाठी अगदी सुटेबल असलेली वाण आहेत. आता याच्यानंतर आपण जी पुढची वाणं पाहणार आहोत तर ती ज्यांची जिरायती जमीन आहे, कोरडवाहू जमीन आहे, एकही पाणी देऊ शकत नाही, तर अशा शेतकऱ्यांनी डोळे झाकून विजय या नावाचं जे वाण आहे तर तुम्ही या वाणाचा विचार हा करू शकता. 85 ते 90 दिवसाच्या आसपास आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळतं जिरायती रानामध्ये. जिरायती रानाच्या उत्पादनाचा जर विचार केला तर 18 ते 20 क्विंटलच्या आसपास तुम्ही प्रति हेक्टरी या वाणाची लागवड करून उत्पादनही घेऊ शकता. 100 दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर 15 ते 20 ग्राम 100 दाण्याच्या वजनाचा आपण 100 ग्रॅम तिथं भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. 1993 भरपूर जुनं वाहन आहे, म्हणजे जवळपास 30 वर्ष होत आलेले आहेत मित्रांनो या वाहनाला, तर खूप चांगलं चालतं आहे. त्याच्यानंतर PDKV कांचनसुद्धा आहे. तुम्ही या वाहनाची सुद्धा जिरायती तसेच बागायती या दोन्ही शेतीमध्ये याची लागवड करू शकता. 105 दिवसाच्या आसपास याचा परिपक्वतेचा कालावधी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जिरायती रानामध्ये अतिशय प्रचलित आणि अतिशय चांगलं असलेलं जे वाहन आहे तर ते म्हणजे RVG 204. भरपूर सारे शेतकरी या वाहनाला आपल्याला तिथं जास्तीत जास्त पसंती देताना पाहायला मिळत आहे. कालावधीचा जर विचार केला तर 105 ते 110 दिवसाच्या आसपास या वाहनाचा परिपक्वतेचा कालावधी आहे. बागायती शेतीमध्ये सुद्धा याचं 35-40 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन हे घेऊ शकतात. जर उशिरा लागवड करायची असेल तर 16 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरी जे काही उत्पादन आहे तर ते मिळू शकता. जिरायती किंवा कोरडवाहू रानामध्ये मित्रांनो तुम्ही या वाहनाचा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर फुले विश्वराज जे विजय आहे तर त्याच्यापेक्षा थोडं संकरित करून चांगल्या प्रकारे जे फुले विश्वराज आहे आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथं हे डेव्हलप करण्यात आलेलं आहे. 90 ते 105 दिवसाच्या आसपासचा याचा कालावधी आहे. पिवळसर तांबूस रंगाचे दाणे आहेत मित्रांनो. प्रसारित वर्ष 2020 आपल्याला याचा पाहायला मिळतं आहे. जिरायती रानामध्ये, कोरडवाहू रानामध्ये तुम्ही या वाहनाचा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण बागायती रानामध्ये त्याच्यासोबतच जिरायती रानामध्ये कोणते वाहनाची तिथं लागवड करू शकता याचा अतिशय थोडक्यात माहिती पाहिली. बागायती रान असेल तर डोळे झाकून जॅकी 9218 आहे, दप्तरी आहे, अंकुरचं चिराग आहे किंवा जे नवीन दोन वाहनं मी तुम्हाला सांगितले तर त्याची ट्रायल किंवा प्रयोग तुम्ही यावर्षी तुमच्या शेतामध्ये आवर्जून करून पहा. त्याच्यानंतर जिरायती रानामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे RVG 204, त्याच्यानंतर विजय या वाहनाची तुम्ही लागवडी करू शकता. मित्रांनो, तुम्ही दरवर्षी कोणतं वाहन लावताय त्याच्याबद्दल मला खाली कमेंट करून सांगा. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, बऱ्यापैकी दप्तरी 21 आणि चिराग हे दोन प्रायव्हेट कंपन्यांचे बियाणं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु बाकीचे जेवढे काही बियाणं होते तर ते जे काही आपल्या युनिव्हर्सिटी असतात, विद्यापीठे असतात, ज्याच्यामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, PDKV अकोल्याचं विद्यापीठ आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं आहे, तर ह्या विद्यापीठांनी संकरित म्हणजे रिसर्च करून डेव्हलप केलेल्या व्हरायटी असतात. भरपूर सारे प्रायव्हेट ज्या कंपनी असतात तर ते संकरित केलेलं बियाणं स्वतःच्या पॅकिंगने आपल्याला बाजारामध्ये विकताना तिथं पाहायला मिळतात. त्याच्यामुळे जेव्हा कधी तुम्ही कोणत्याही बियाण्याची, कोणत्याही वाणाची खरेदी करताल तर चांगल्या ब्रँडेड नामांकित कंपनीच्या शक्यतो वाणाची खरेदी करण्याचा प्रयत्न केला. खरेदी केल्यानंतर त्याची उगवण क्षमता चेक करण्याचा प्रयत्न करा. बऱ्यापैकी 100पैकी 80-85% जे काही उगवण क्षमता आहे तर ते आपल्याला तिथं असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला बागायती जमिनीमध्ये जर हरभरा लागवड करायची असेल तर शक्यतो होईल तेवढं, जसं आपण सोयाबीनमध्ये टोकन पद्धतीचा वापर करतो तर त्याच प्रकारे आपल्याला बागायती जमिनीमध्ये बऱ्यापैकी 2-2.5 फुटाचा बेड तयार करून त्याच्या टॉपला दोन्ही साईडला जी काही टोकन यंत्राच्या सहाय्याने हरभरा टोकन करणं गरजेचं आहे. जिरायती कोरडवाहू असेल तर आपल्याला जी पारंपरिक पद्धत आहे, पेरणीची जी पद्धत आहे, तर त्याच हिशोबाने पेरणी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय नवीन माहिती शिकायला भेटली मला खाली कमेंट करून सांगा. हा जो काही व्हिडिओ आहे तर तो इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम. कट कर.